नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता आनंदला शंका येते, म्हणून तो सगळ्यांनाच प्रश्न विचारतो की खरं सांगा, ही आपली रमा नाही आहे ना? तर तेव्हा मात्र आता शशिकांत त्याला म्हणतो, पण तुला असं का वाटतं आहे? कारण आता जर ही आपली रमा असती ना, तर तिने सगळ्यात आधी मला हा प्रश्न केला असता की माझा अक्षय कसा आहे. त्यामुळे आता आनंद आणि जान्हवीसमोर सत्य येतं की ही रमा नाहीये म्हणून. दुसरीकडे मात्र अक्षय त्या डॉक्टरांना भेटायला जातो आणि त्यानंतर डॉक्टरांना विचारू लागतो. तेव्हा मात्र आता डॉक्टर सगळं घडलेला प्रकार सांगतात की त्यांची अवस्था खूप वाईट होती, खूप जखम झाली होती त्यांना आणि त्यांच्यासोबत एक व्यक्ती आला होता. मला असं वाटतं की त्याच्या गाडीमुळेच हे सगळं झालेलं असेल आणि तो व्यक्तीही मला काही फार चांगला वाटला नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, पण आत्ता ते कुठे आहे? त्यांचा पत्ता, नाव, गाव काहीतरी तुम्ही द्या, मला मदत करा काहीतरी. तेव्हा डॉक्टर म्हणतात, अहो खरं तर आहे माझ्याकडे त्यांचा पत्ता, मी तुम्हाला मेसेज करतो, पण मला असं नाही वाटत की त्या माणसाने तो पत्ता पण खरा दिला असेल. मला सगळं खोटं वाटत होता तो माणूस. तेव्हा मात्र आता अक्षय पुन्हा नाराज होतो की आता एक आशेचा किरण दिसला होता, परंतु आता तिथेही त्याला निराशा भेटत आहे. तरीसुद्धा डॉक्टर त्याला समजावतात, पण आता मात्र मी तुम्हाला पत्ता देतो, तुम्ही तिथे जाऊन एकदा चौकशी करा, बघा काय होतंय ते. तेव्हा आता अक्षय मात्र त्यांचे आभार मानतो, कारण अक्षयला पूर्ण खात्री पटते की एक महिन्यापूर्वी जो हा घडलेला अपघाताबद्दल डॉक्टर बोलत आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी रमाच असणार आहे. इकडे मात्र आता काका अक्षयची वाट बघत असता अक्षय घरी आल्यावर अक्षय घडलेला सगळा प्रकार काकांना सांगतो. त्यामुळे आता काका मात्र पुन्हा एकदा अक्षयला धीर देतात. दुसरीकडे जान्हवी खूपच रडत असते की मला खरंच असं वाटलं होतं की आपली रमा परत आली, पण तू कसं काय तिला ओळखलं ना, असं ती आनंदला विचारू लागते. इकडे मात्र आता नयना म्हणू लागते की सीमा आंटीनी बरं झालं रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र बनवून घेतलं, पण ते छान दिसत होतं बरं का माही तुला, आणि असं म्हणून आता ती तिचं कौतुक करू लागते. इकडे माही मात्र तिचा गुन्हा कबूल करण्याचा नयनासमोर प्रयत्न करते आणि मला तुला एक गोष्ट सांगायची आहे असं ती म्हणू लागते. आता मात्र कसं सांगावं हा प्रश्न तिला पडतो. तर नयना तिला पुन्हा विचारते, काय सांगायचं आहे तुला? इकडे आता माही मनाशी विचार करते, जर मी हिला खरं सांगितलं तर ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. दुसरीकडे मात्र आता शशिकांत व्यायाम करत असतो, तेवढ्यातच तिथे पंकज काका येतात आणि त्यांना बघून मात्र आता शशिकांत इकडे तिकडे तोंड फिरवतो. तेव्हा आता लगेचच काका म्हणू लागतात, काय हो, इथे माझ्या मुलीला आत्ताच 1-1.5 महिना झाला आहे आणि तुमचं हे काय सुरू झालं आहे? तेव्हा तो म्हणतो, तुमच्याच मुलीने ही सवय लावली आहे मला, त्याच्यामुळे आता करतो आहे. तर तेवढ्यातच आता इकडे मात्र शशिकांतला माही येताना दिसते. त्यामुळे आता पंकजचं लक्ष तिच्याकडे जाऊ नये याचे प्रयत्न मात्र शशिकांत करत असतो. दुसरीकडे माही बाहेर येऊन सेल्फी काढायचा प्रयत्न करत असते आणि आता शशिकांत मात्र खूपच घाबरतो की पंकजनी माहीला बघायला नको. त्यामुळे आता तो त्याला त्याच्या बोलण्यामध्ये अगदी व्यस्त ठेवतो. दुसरीकडे सीमा पटकन बाहेर येते आणि तू इथे काय करते आहे, तू आत जा. तेव्हा माही म्हणते पण आता कळालं आहे ना सगळ्यांना. तेव्हा मात्र लगेचच सीमा म्हणते अजून सगळ्यांना कळालं नाही. आणि असं म्हणून आता ती नावं घेऊ लागते की कोणाकोणाला माहिती नाही, त्यामुळे तू चल आता पटकन आतमध्ये जा, उगाच प्रॉब्लेम करू नको. तर इतक्यात ती माहीला आत पाठवते आणि आता शशिकांतला खुणवते की मी तिला आत पाठवलेलं आहे. त्यानंतर मात्र आता पंकजला शशिकांतने जवळ घेतलेलं असतं, त्याला माही दिसू नये म्हणून. तर पटकन आता तो त्याला दूर लोटतो आणि इतक्यातच आता लगेच पंकज तिथून निघून जातो. काय चाललं आहे काय कळत नाही या माणसाचं. इकडे आता अक्षय आनंद आणि अभिला म्हणतो की मी तिला शोधण्याचा प्रयत्न थांबवणार नाही, मला त्या ठिकाणी जायलाच हवं. आता आनंद आणि बाहेर येऊन अभि दोघंही जण बोलतात की आता काय करायचं, आपल्याला जायला तर हवं. तेवढ्यात मात्र आता इकडे शशिकांत आणि सीमा दोघेही जण बोलत असतात आणि ते माहीच्या विषयावर बोलत असतात. तेवढ्यात तिथे पंकज पुन्हा येतो आणि त्यांचं अर्धवट बोलणं ऐकतो. तेव्हा आता तो त्या दोघांवर आरोप करू लागतो, आमच्या मुलीला जाऊन अजून महिना दीड महिना पण झाला नाही, तुम्हाला तर फार दुःख झालं होतं, तुम्ही दाखवत होता ना, आता तर अक्षयच्या लग्नाची दुसरी तयारी करत आहात, असं म्हणून तो रागाने तिथून निघून जातो. इकडे सीमा म्हणते अहो यांचा किती मोठा गैरसमज झाला आहे, हे वेगळंच काहीतरी समजत आहे. शशिकांत म्हणतो जाऊ दे आता सोड, ते जास्त महत्त्वाचं नाहीये, आता आपल्या पुढे खूप मोठे प्रॉब्लेम आहे. इतक्यात आता अक्षय, अभि आणि आनंद हे तिघेही बाहेर पडताना सीमा आणि शशिकांतला दिसतात, त्यामुळे ते त्यांना विचारतात आणि आता चौकशीसाठी बाहेर चालले असं सांगून ते त्याच पत्त्यावर पोहोचतात. तेव्हा मात्र अक्षयला डोकं शांत ठेवण्याचं दोन्ही भाऊ सल्ला देतात. इतक्यात अक्षय दरवाजा वाजवतो, तिथून मात्र एक आजोबा बाहेर येतात. तेव्हा मात्र आता अक्षय डायरेक्टच त्यांना जाब विचारू लागतो, तुमचं नाव काय, घरात कोण कोण राहतं आणि अनेक असे उद्धटासारखे प्रश्न अक्षय त्यांना विचारतो. त्यामुळे आजोबा चिडतात आणि त्यावर ते म्हणतात की माझं नाव सांगतात, त्यानंतर त्यांच्या फॅमिली मेंबरचंही नाव सांगतात आणि तुम्ही कोण असले सिनियर सिटीजनला प्रश्न विचारतात, त्यांच्यावर हात टाकतात, तुम्हाला समजतं का, असं तेही वाद घालू लागतात. तर इतक्यात आता अक्षयला अभि सावरतो आणि आनंदमध्ये पडतो आणि आनंद घडलेला सगळा प्रकार त्या आजोबांना सांगू लागतो की काय आहे ना, महिनाभरापूर्वीच ह्याच्या बायकोचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यामुळे डॉक्टरांनी तुमच्या इथला पत्ता दिला आहे म्हणून आम्ही चौकशीला आलो. तर तेव्हा तो व्यक्ती सांगू लागतो, अहो खरंच माहिती नाही, पण 15 दिवसच झाले आम्ही इथं राहायला आलेलो आहे. इकडे मात्र तिघेही जण त्यांची माफी मागतात आणि आजोबा पण काही हरकत नाही असं म्हणून त्यांना माफ करतात. दुसरीकडे ते तिघेही जण घरी येतात. इकडे मात्र आता पुन्हा एकदा आशेचा किरण भेटला होता तोही आता गेला असं म्हणून अक्षय निराश असतो आणि आता आपण करूया नंतर काहीतरी असं दोघं भाऊ सांगतात. तेव्हा अक्षय म्हणतो, मला असं नाही वाटत की तुम्हाला आता रमाची काळजी आहे, पण मी शांत बसणार नाही. तुम्हाला असं वाटतच नाही ती पुन्हा परत यावी, कारण तुम्ही आता ठरवून ठेवलं आहे की ती आता नाहीच आहे, पण मी मात्र काही हार मानणार नाही असं मात्र तो दोघांनाही सुनावतो.
येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय खूपच दुखावलेला असतो आणि तो म्हणत असतो की काय गं रमा, आपण दोघं एकमेकांच्या मनातलं ओळखतो ना, मग मला आता का कळत नाहीये की तू कुठे आहे? आणि इतक्यात मात्र खरी रमा आता मुकादमांच्या गेटजवळ आलेली असते आणि गेट उघडून ती घरामध्ये येतच असते. तेव्हा मात्र अक्षय मनाशी म्हणतो की रमा, तू इथेच आहे का कुठे आसपास? आणि आता रमाला आतमध्ये येताना मात्र सीमा आणि नैना बघतात आणि त्या दोघीजणी खूपच घाबरतात. इकडे रमा कशीबशी चालत असते आणि आपल्या घराच्या दिशेने ती पावलं टाकत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.